Hello YouTube family, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे आणि तुम्ही पण छान राहा आणि मी पण छान राहते. दोन दिवस झाले पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे आणि ऊन खूप तापून राहिली आहे बघा. सॉरी, इकडनं दिसत नाही आहे, असं दाखवते. पहा किती ऊन तापून राहिली आहे. दोन कालपासून जास्त गरम होऊन राहिला आहे, खूपच जास्त गरम होत आहे. पाऊस दोन दिवस झाले येऊन नाही राहिला आहे. थोडाफार आला की थोडं थंडावा वाटते, नंतर नाही आला की खूपच गरम होते, खूप जास्त गरम होते. सगळीकडेच आहे तसं वातावरण, असं नाही की आमच्या वर्धेलाच आहे म्हणून, प्रत्येक ठिकाणी तसंच आहे. आणि हे सुरुवात तशीच राहते, खास करून म्हटलं तर पावसाळ्याची सुरुवात अशीच राहते, एकदम चिडचिडी आणि खूप विचित्र वाटते. ते उन्हाळा असं वाटते की उन्हाळा परवडते, पण हे अशी चिडचिड परवडत नाही. काय म्हणते, झाला तुमचा चहा वगैरे? माझा झाला, नाश्ता व्हायचा आहे, स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे. चला म्हटलं आता थोडंसं व्हिडिओ अपलोड केले आणि चला म्हटलं तर ब्लॉग तरी ते एखादा ब्लॉग तरी बनवा हो. मी काल आंबे आणले, हे बघा, धुवून ठेवले आहे यांना, पूर्णपणे धुवून असे ठेवून दिले आहे. बारीक करूनच आणले मी तिकडनं. बघा बघता, हे बघा धुवून ठेवले आहे, ते वाळले आहे आता. तर आज आज तर नाही, पण आज मीठ आणि हळद लावून ठेवीन. <clears throat> मीठ आणि हळद लावून ठेवलं की मग ते कसं सुकून जातात आणि चांगलं सोचून घेते. मी मीठ आणि हळद लावून दोन दिवस ठेवते मी तशीच, आणि नंतर मग लोणचं टाकते त्याचंवालं. दाखवीन तुम्हाला विधी कसे टाकते मी लोणचं. घरगुतीच घरगुतीच उपाय आहे आपला आणि सोपा उपाय आहे माझावाला खूप. हा दुसरा वेळ आहे माझा बनवायचा. I mean जसं की पहिल्यांदा बनवलं मी, एकदम उन्हाळा लागला होता जेमतेम तेव्हा बनवलं होतं लोणचं. तर तो अर्धा संपला, अर्धा काय पूर्णच संपला. जवळपास माझ्या छोट्या बहिणीने नेला थोडासा आणि थोडासा मोठ्या ताईने नेला. ती त्यांना खूप आवडते माझ्या हातचं लोणचं. तर येईन असा एक मोका की तुम्हालाही आवडेल माझ्या हातचं लोणचं आणि खान तुम्ही सगळे. <clears throat> तर आता मी याचं बनवणार आहे छानपैकी. आता दोन दिवस मस्त भिजू टाकते यांना हळद आणि मिठामध्ये. <coughs> छान मस्त भिजतात तर खूप छान अशी त्याची फोड अशी एकदम लवकरच अशी नरम होते आणि खायला इतकी टेस्टी लागते, खूप छान लागते. त्याच्यात आता मी थोडं हे पण आणणार आहे, काय म्हणतात त्याला, अर्ध काय फन्नस म्हणतात त्याला, फन्नस आणणार आहे. तर फन्नस, अर्ध फन्नस आणि अर्ध लो हे मिक्स करून करणार आहे. तो पण खूप आवडते माझ्या आरूला वगैरे खूप आवडते, मलाही आवडते, मलाही खूप आवडते बा लोणचं. तर प्रत्येक जेवणामध्ये असं वाटते की असायलाच पाहिजे. नाही, खरंच आवडते मला तर खूपच आवडते. आरूलाही खूप आवडते. डुग्गू पण कधी कधी खाऊन घेते पोळीसोबत, छोटा आहे पण तरी खाते तो खूप. म्हणजे आरूपेक्षा तर माझा डुग्गू खूप चांगला आहे. I mean नाही आहे असं नाही की मुलं तर आपल्याला आई आईला तर मुलं तर दोघंही सेमच राहतात असं नाही आहे. पण खाण्याच्या बाबतीमध्ये माझा डुग्गू व्यवस्थित आहे. आणि आरूचं खूप असं हे भाजी नाही खात, ते भाजी नाही खात, ही काऊन बनवली, हे मला आवडत नाही, म्हणजे असं काही ना काही त्याचं नाटकं चालू राहते. ते स्कूल राहिली की आता स्कूल पण चालू होणार आहे त्याची एक तारखेपासनं आणि ते अजून बिझी राहणार आहे. म्हणून मी म्हटलं चला आता लोणचं घेऊन यावं आणि टाकून द्यावं, कारण की मग नंतर काही वेळ राहत नाही स्कूलच्या टायमावर. त्या मग त्या संध्याकाळी आलं की त्यांचा अभ्यास सकाळी उठून थोडंसं लवकर उठून मग करावं लागते, त्याची तयारी वगैरे टिफिन वगैरे राहते. आता तर झोपून आहे मस्त. एक तारखेपर्यंत तर मजा आहे यांचीवाली. <clears throat> एक तारखेपर्यंत तर मजा करून घ्या दोघंही. तर अश हो अशी गोष्ट आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते हे मला सांगा कमेंटमध्ये. हलकासा असा खोकला वगैरे आहे, थोडंसं पाणी वगैरे चेंज होते ऑफिसमध्ये वगैरे, कॅनचं पाणी वगैरे राहते, त्याच्यामुळे वॉटर वगैरे पुरत नाही कधी कधी, तर कॅनचं पाणी पण प्यावं लागते. आता स्कूल चालू झाल्यावर मग तर लवकरच उठणं आहे मुलांना. आणि यावर्षी डुग्गू तो नाही राहणार स्कूलमध्ये, पण पुढल्या वर्षी तर डुग्गू पण डुग्गू पण जाईल स्कूलमध्ये, त्याची पण राहील मजा डुग्गूची. यावर्षी तर आरूच आहे. आरू आता फिफ्थ स्टँडर्डमध्ये गेला आहे. आता त्याचा अभ्यास पण वाढेल. आणि त्याला म्हटलं एक तारखेपासून स्कूल आहे आणि त्यालाही माहीत आहे की एक तारखेपासून स्कूल आहे म्हणून, पण तो म्हणते की नाही मी जाणार नाही. आता कसं भावाचं लग्न आहे माझ्या, तर वेळ आहे, पुढल्या महिन्यामध्ये आहे. तर म्हणते की नाही मम्मा मी लग्न कंप्लीट झाल्यावरच जाईन, म्हणजे मा मा मामाचं लग्न झालं की मग जाईन. आता मला सांगा, इतके दिवस मिस करेल तो स्कूल आणि दहा दिवस मिस करेल, मूर्खपणा करते तो. मला स्कूल जायचा इतका कंटाळा येते की म्हणते स्कूल तू घरीच शिकत का नाही मम्मी म्हणते. तर मला सांगा स्कूल आता घरी सगळ्यांनी सगळ्याच पॅरेंट्सनी शिकवलं असतं तर मग स्कूलची काही आवश्यकताच नाही राहिली असती. आणि असे कोणते बापरे बिलकुल ऐकत नाही आरू, खूप असं सा जितका जितका मोठा होऊन राहिला तितका तितका जिद्दीपणा करते. आणि मोठा मुलगा म्हटलं की स्टार्टिंगला खूप लाडाचा राहते, त्याच्यामुळे तर अजून जास्तच हे करते जिद्दपणा. हात दुखते.
मी असे घरगुतीच व्हिडिओ अपलोड करते, कारण की मला बाहेर कधी जायला नाही मिळत, खूप कमी जाते मी बाहेर. मला सुट्ट्या नाही राहत आणि सुट्ट्या नसल्यामुळे मग जे काही व्हिडिओ माझे बनतात ते घरू घरचेच बनतात आणि मी घरीच बनवते व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ पण मी घरीच बनवते, त्याच्यामुळे मी काही बाहेर वगैरे जात नाही. कधी कधी एखादा मौका आला की मग जाते. माझी खूप इच्छा होते की बाहेर जाऊन थोडेसे व्हिडिओ काढावं आणि अपलोड करावं, खूप अशी इच्छा होते, पण काय करता टायमाला महत्त्व आहे आणि ऑफिसच्या कामाने तर मला बिलकुल वेळ भेटत नाही. संडेचा दिवस एक कसा तरी मिळतो, तेही प्रत्येक संडे नाही मिळत. तर एखादा संडे मिळाला की कसं मुलांमध्ये खूप वेळ चालला जाते आणि थोडासा मुलांनाही वेळ द्यावा लागते. <clears throat> जास्तीत जास्त पूर्ण अख्खा दिवस असाच चालला जाते माझा मुलांच्या वेळामध्ये. आणि त्याच्यात मग संडेला व्हिडिओ वगैरे काढते मी, काढून ठेवते काही व्हिडिओ, तर ते मग मी काही असे चालवते दोन चार दिवस आणि जे माझे जसे बनतात तसे मग व्हिडिओ तर आहेच. <clears throat> असं नाही की मी खूप असं एक व्हिडिओ काढते आणि बस तेच अपलोड करून टाकते, असं खूपच की नाही बा हा जमला नाही, असं नाही. एका याच्यामध्ये माझे काही व्हिडिओ असे आहेत की बनून जाते, मला दुबारा बनवावं नाही लागत. थोडा घरच्यांनाही वेळ द्यावा लागते, किती नाही म्हटलं तरी फॅमिली पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि काम पण पाहावं लागते, हे काम पाहावं लागते. <clears throat> वाढलं असेल आता, वाढलं आहे ना. मस्त फन्नस टाकून बनवतो आता. अर्धे हो अर्ध अर्धे फन्नस, अर्धे असे बनवतो आणि अर्धे फन्नस टाकून बनवतो.
म्हणजे
बनवा लागते.
आवळा आवळा काय?
हा
आवळा आणि आवळा.
आवळ्याचं तर वेगळं बनवावं लागते. आवळ्याचं त्याच्यामध्ये बनवलं जाते का?
हो
हा
हो हो.
हा आवळ्याचं त्याच्यात बनवले का?
हाय राईस. काय बाय. ही माझी पत्नी
पागल.
shalinikarale.
हे बापरे, काम व्हायचे, एक एक काम राहते माणसाच्या मागं. बरं बरं कामं करा. चला गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला सांगेल मी लोणच्याची रेसिपी माझीवाली, सो कशी आहे, आणि मला तर आवडते, मा-, सगळ्यांनाच आवडते. तर सांगेल मी तुम्हाला कशी बनवते मी लोणचं दोन दिवसांनी. तोपर्यंत बाय अँड thank you माझे व्हिडिओ बघायसाठी आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि खूप सारं प्रेम द्या तुमचं, खूप सारा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय अँड thank you.